Shiv Sena आमदार अपात्रता सुनावणी प्रकरणातली ही अपडेट घडामोड आहे. गोगावलेंच्या प्रतोद पद निवडीवेळी राजकीय पक्षाचा पाठिंबा दिसत नाही असं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. तर फक्त विधिमंडळ पक्षाचा पाठिंबा दिसतो. ठाकरे गटाच्या वकिलांनी हा युक्तिवाद मांडलेला आहे. तर राजकीय पक्ष पाहून भरतशेठ गोगावले यांची नियुक्ती केली तर ती अवैध ठरणार नाही असं राहुल नार्वेकर यांचं म्हणणं आहे. आमदार अपात्रता सुनावणीला आजच्या दिवसाच्या सुनावणीला आता सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये आता गोगावलेंच्या प्रतोद पदासंदर्भातला हा मुद्दा निघालेला आहे. गोगावलेंचा प्रतोद पद निवडीवेळी राजकीय पक्षाचा पाठिंबा दिसत नाही असा युक्तिवाद मांडलेला आहे. फक्त विधिमंडळ पक्षाचाच पाठिंबा दिसतो असं ठाकरे गटाच्या वकिलांनी हा युक्तिवाद मांडलेला आहे. राजकीय पक्ष पाहून भरतशेठ गोगावले यांची नियुक्ती केली तर ती अवैध ठरणार नाही असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. कृष्णात, आता युक्तिवादाला सुरुवात झाली आहे, आजच्या दिवसाच्या सुनावणीकडे लक्ष असणारे काय काय नेमके तपशील आहेत आजच्या दिवसातले?
दोन्ही बाजूच्या साक्षीदारांचे क्रॉस चेकिंग झाल्यानंतर आता जी युक्तिवाद आहे तो दोन्ही बाजून सुरू झालेला आहे. पहिला युक्तिवाद हा ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत हे करताना दिसून येत आहेत आणि Bharat Gogawले यांची नियुक्ती ही वैध नाही, कारण त्यांना कुठल्याही राजकीय पक्षाने त्यांची नियुक्ती केली नाही आणि राजकीय पक्ष हा मदर असतो, राजकीय पक्ष ही एक आई असते आणि त्याच्या माध्यमातूनच ही नियुक्ती आहे झाली पाहिजे आणि त्यामुळे Bharat Gogawle यांची नियुक्तीच अवैध असल्याचं सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाचं जे म्हणणं आहे की राजकीय पक्ष हा सर्वोच्च असतो, विधिमंडळ पक्ष हा सर्वोच्च नाही, हे दाखवण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून देवदत्त कामत हे सभापती यांच्यासमोर करताना दिसून येत आहेत.
हम्म हम्म हम्म
परंतु एकंदरच राजकीय पक्षाचं संपूर्ण स्ट्रक्चर आणि त्याबाबत येणाऱ्या ज्या काही प्रश्न उपस्थित होत आहेत ते प्रश्न देखील राहुल नार्वेकर यांच्याकडून विचारणा केली जाते आणि त्याला जे उत्तर जे आहेत ती देवदत्त कामत यांच्याकडून दिली जात आहेत. कारण ज्यासाठी संपूर्ण आधार घेतला जातोय तो सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या आधारे हे देवदत्त कामत आपली बाजू युक्तिवाद करताना दिसून येत आहेत.
ठीक, मुद्दा लक्षात आला कृष्णात. एकंदरीतच आज या सुनावणीकडे लक्ष असणार आहे दिवसभर. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.